नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की तुमचा सिक्स्थ सेन्स कसा वाढवावा. अनेक लोकांनी विचारलं की सिक्स्थ सेन्स वाढवता येतो का? तर मंडळी, अनेक लोकांमध्ये सिक्स्थ सेन्स मोठ्या प्रमाणावर असतो, तर काहींमध्ये अतिशय कमी असतो. तुमचा सिक्स्थ सेन्स वाढवायचा असेल तर काय करायला पाहिजे, तुमच्यामध्ये असलेली अंतर्ज्ञानाची शक्ती कशी वाढवावी याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तुमच्या आतमध्ये लपलेली अंतर्ज्ञानाची क्षमता, आंतरिक शक्ती वाढवण्यासाठी सोप्या आणि प्रभावी मार्गांचा उपयोग करता येतो. सर्वप्रथम तुम्ही आपल्या आतड्यांवर म्हणजे जी आंतरिक शक्ती असते, जी भावना असते तिच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. अंतर्ज्ञानाची क्षमता वाढवायची असेल तर जास्तीत जास्त वापर करावा लागेल, म्हणजे तुमचा सिक्स्थ सेन्स अधिक मजबूत होईल. आपले अंतर्ज्ञान, आपले जे अंतर्मन असतं त्यामुळे निर्माण झालेल्या ज्या सूक्ष्म भावना असतात त्याकडे नीट लक्ष द्यावे, दुर्लक्ष करू नये. आपल्या मनातील आवाज शांत करून वैश्विक शक्तीशी म्हणजे विश्वाच्या ऊर्जेशी चांगल्या प्रकारे कनेक्ट व्हावे. सिक्स्थ सेन्स वाढविण्यासाठी अनेक उपाय आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्हाला पडणारी स्वप्न. तुम्ही झोपताना काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करून झोपी गेला तर त्यासंबंधीचे सूक्ष्म असे मार्गदर्शन तुम्हाला मिळते. म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रश्नाबद्दल जाणून घ्यायचे असेल तर तो प्रश्न झोपण्यापूर्वी एखाद्या कागदावर लिहून बाजूला स्टूलवर ठेवा. तुम्ही झोपी जाता तेव्हा तुमचे अचेतन मन कार्यरत होते. कार्यरत झाल्यानंतर तुमच्या प्रश्नाबद्दलच्या माहितीचा पुरेपूर वापर करून तुम्हाला मार्गदर्शन करते. स्वप्नांद्वारे काही संकेत मिळत असतात. या गूढ संकेतांचा अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. हळूहळू सरावाने तुम्ही ही गोष्ट सातत्याने करत राहतात तेव्हा तुमचा सिक्स्थ सेन्स वाढत जातो आणि अंतर्ज्ञानाची जी उच्च कोटीची भावना आहे ती निर्माण होते. सिक्स्थ सेन्स जागृतीसाठी आपली निरीक्षण शक्ती वाढवली पाहिजे. जेव्हा तुम्ही डीपमध्ये म्हणजे खोलात जाऊन विचार करतात तेव्हा आंतरिक भावना आपल्याला बहुमूल्य मार्गदर्शन करीत असते. सिक्स्थ सेन्स वाढवण्यासाठी आध्यात्मिक पद्धतींचा वापर करू शकतात. योगा असेल किंवा ध्यानधारणा असेल या माध्यमातून आपली अंतर्मनातील ऊर्जा वाढते आणि सिक्स्थ सेन्स वाढण्यास मदत होते. वेगवेगळ्या आध्यात्मिक पद्धतींचा सिक्स्थ सेन्स वाढीसाठी उपयोग करत असताना सिक्स्थ सेन्सचा शोध घेत असताना अजिबात घाबरू नका. अंतर्ज्ञान विकासामध्ये जे तज्ज्ञ लोक असतील त्यांच्या मार्गदर्शनाचा उपयोग करून घ्या. स्वतःच्या आजूबाजूला नेहमी सकारात्मक ऊर्जा असणारी आणि समविचारी लोक असतील तर सिक्स्थ सेन्स वाढवण्यास नक्की मदत होते. तर मंडळी, सिक्स्थ सेन्स कसा वाढवावा यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी आणि चॅनलला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.